नमस्कार मित्रांनो, Arryan Enterprises च्या कोकण प्रॉपर्टीजमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत तालुका वैभववाडी, जिल्हा sindhudurg येथील नाधवडे या गावात. येथे 57 गुंठे काजू आणि नारळाची बाग विकणे आहे. तर मित्रांनो, चला या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. ही जागा डांबरी रस्त्याला लागलेली असून संपूर्ण मातीचा प्लॉट आहे. या संपूर्ण जागेला कंपाऊंड केलेले असून जागेत विहीर आणि लाईटची सोय केलेली आहे. या जागेमध्ये केअरटेकरसाठी एक छोटे घर बांधलेले आहे. साधारण या जागेत 60 काजू, 30 नारळ आणि 2 चिकूच्या झाडांची लागवड केलेली आहे. मित्रांनो, या जागेपासून जवळचे रेल्वे स्टेशन वैभववाडी फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ तळेरे फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सदरच्या जागेची जागा मालकांना अपेक्षित असलेली किंमत 1,30,000 रुपये प्रति गुंठा अशी आहे. किंमत नक्कीच कमी होईल. जागा तुम्हाला आवडली असल्यास जागा व्हिजिट करून लवकरात लवकर खरेदी करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.